अहो, गाडीची पाटी वाचता येत नाही का? मराठीतून लावली आहे ना. गाडी यवतमाळला जात नाही, गाडी पुण्याला चालली आहे. जा चौकशी काउंटरला विचारा तिकडे, मला माहित नाही. आणि हो, गाडी विनावाहक आहे, तिकीट काढूनच बसा.
थांबा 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 की हो. अय्यो ड्रायव्हर अण्णा, ही गाडी पुण्याला जाते का हो?
पाटी वाचता येत नाही का?
अय्यो, ते मराठीच वाचता येत नाही हो.
जाती जाती बस पटकन. काय नाही, अय्यो अय्यो.
अय्यो, ते काय काढून बस बोलले तुम्हाला?
तिकीट. शी, काय हे ऊन! My God, this definitely burn my skin. आणि काय ही धूळ! बस किती वर्षापूर्वी स्वच्छ केली कोणास ठाऊक. आणि लोक बसू तरी कसे शकतात अशा ठिकाणी, देव जाणे.
अहो, तुम्ही म्हणताय ते अगदी सत्य आहे. ही बस गव्हर्नमेंटने घेतल्यापासून कधी स्वच्छ केली की नाही हीच शंका आहे. आणि हे असले ऊन आमच्या पुण्यात नसते हो. उन्हाळा असतो पण माणसाला आणि जिवंत प्राण्याला सोसावा असा. आमचे पुणे कसे हिरवेगार, स्वच्छता.
अय्यो राम बाप.
ती पुणे आणि मुंबई किती घाण असतो तो. आमच्या बेळगावात एवढं मस्त ऊन असत, ते कधीच कोणाला देत नाही.
काय?
काय?
त्रास म्हणते मी.
हो सर, हा अहो तुम्ही विसरला वाटतं. हा तुम्ही भारतात आहात, भारतात. अहो या भारत की मिट्टी हा म्हणून तर सगळीकडे दिसते ना. आणि काय हो पुणेकर, हा तुमच्या पुण्याने बेचाळीस गाठल्या बरं का उन्हाळ्यात. ते स्वस्त आहे वय तुम्हासनी, आणि हे ऊन कडक वाटतंय वय. काय तुम्ही बी हा? आणि काय हो बेळगाववाले, हा तुमचे ड्रायव्हर पाण्यावरच गाड्या चालवतात. त्या गाड्या किती धुळीनं माखलेल्या, त्या यात बसलेल्या लोकांनी कधी तोंड धुतली की नाही ते बी कळत नाही. हा? आणि म्हणा काय जर म्हणा, हा? आमचं स्वच्छ. काय तुम्ही बोलताय सर? अरे मारता हळू जरा, सगळी तंबाखू उडालीस माझी. हा
अहो तुम्हाला कळतंय का नाही काही? तंबाखू तुम्ही खाताय की पूर्ण बसला चारताय?
हो साहेब, अहो जरा दमान. हा तंबाखू उडाली आता तुम्ही बी उडाल. बसा शांत. काय बोलताय?
काय हो ड्रायव्हर, काय झालं आता? शी बाई, काय ही परिस्थिती ओढवली आहे आज माझ्यावर कोणास ठाऊक. शी.
अहो या इकडच्या गाड्या अशाच, आधीच अस्वच्छता आणि आता तांत्रिक बिघाड. म्हणूनच तर हे लोक जगाचे एवढे मागे आहेत. एवढ्या लांब पल्ल्याच्या गाड्या कशा अप टू डेट पाहिजे, पण सगळी बोंब आहे यांची. काही शिस्तबद्धता नाही या लोकांना.
अय्यो सिद्धेश्वरा, आमच्या बस गाड्यांमध्ये घेऊ दोन ड्रायव्हर आणि दोन कंडक्टर असतात. काही झालं की लगेच उतरून करतात
काय?
काय?
गाडी नीट. आता हा एकटा काहीच करू शकत नाही बघा तुम्ही. आणि अशा वेळी आता आपण करायचं काय म्हणते मी.
ए तुम्ही सगळे गप्पा. अरे गाडी आहे ती बिघडणारच. काय खोळ्यावाणी करलाय? ओ ड्रायव्हर साहेब, अहो काय म्हणते तुमची राणी, काऊन रुसली बरं?
काही नाही हो, जरा वाटलं म्हणून चेक केलं.
बर मग आता किती वेळ लागेल? काय गाडी आहे बुवा.
सर्वांनी आपलं महत्वाचं सामान घेऊन खाली उतरा. गाडी आज चालली आहे, थोडा टाइम लागल.
बघा, मी म्हणालो होतो ना, काहीतरी गडबड आहे. आता बसा रात्रभर इथेच, पुणे काय कुठेच नाही. मी फोन करून सांगतो.
अहो थांबा जरा सर, हा विचारू द्या की काय झालंय, किती वेळ लागेल. ओ ड्रायव्हर साहेब, किती वेळ लागेल गाडी यायला?
अहो, गाडीच्या डिझेल पाईपचा जरा प्रॉब्लेम झालाय, तरी तासभर लागल.
हा म्हणजे घ्या एक तासभर अजून उशीर.
घ्या, एक तास उशीर पुण्याला पोहोचायला. मी फोन करून सांगूनच देतो.
त्या खोलीत जाऊन बसा सगळ्यांनी, वेटिंग रूम मध्ये.
हो, आता रात्रभर बसतो इथं डासांमध्ये, मग मलेरिया झाल्यावर घेऊन चला आम्हाला हॉस्पिटलमध्ये.
ए राजा, एक तास तर लागणार आहे ना.
काहीतरी गडबड आहे बरं का.
अय्यो, गडबड. जाऊन ये की मग टॉयलेटला की हो.
ही गडबड नव्ह, पोरगी गडबड वाटती. हा
हॅलो. हो, हां. अहो, तुम्ही कुठलीही चिंता करू नका, सगळं कुशल होईल. सगळ्यांवर उपाय आहेत हो.
तुम्ही हात बघता का हो?
हो का?
हं, नाही, माझाही हात बघून मलाही जरा सांगता का काही?
बर, हो हो, बघू.
अय्यो, त्यांचं जुळलं बघा की हो.
हा? काय?
ते बघा की हो, घेऊन बसलं बघा तिचा हातात हात.
हे? अरे तो भविष्य बघतोय काय पण तुम्ही बी. <laughs> बरं पाहुणं, ओ पाहुणं, तुम्ही मराठी लय जाग बोलता राव. नेमकं कुठलं तुम्ही?
अय्यो, माझी अव्वा कर्नाटकची आणि आप्पा महाराष्ट्राचे. आमचं गाव एक बाउंड्रीवर असतं बघा की, आणि आमच्या गावात एक जागा असं असत, एक पाय महाराष्ट्रात आणि एक पाय कर्नाटकात असतं बघा की हो.
मग तुमचं हे कुठं असतं की हो?
अय्यो, काय काय बोलता तुम्ही?
अहो काम धंदा म्हणतोय मी. हा, तुम्हाला काय वाटलं?
हा, मग ठीक आहे.
काय बी तुम्ही बी. हा
हां, तुझे शिक्षण तर छानच झाले आहे, पण
पण पण काय?
पण तुझ्या लग्न कार्यात फार अडचणी दिसत आहेत. फार धाडसी निर्णय घ्यावा लागणार आहेस तुला.
हो, खरं आहे ते. मी निर्णय घेतलाय ऑलरेडी. मी घरातून पळून आलेले आहे. माझं पुण्याच्या एका मुलावर प्रेम आहे आणि म्हणूनच मी ज्या मिळेल त्या गाडीत बसले आणि इथपर्यंत आले. आता कधी एकदा पुण्याला जाईल ना, याची ओढ लागली आहे मला.
वा वा, धाडसी निर्णय घेतला आहेस तू. मला तुझं कौतुक वाटतंय.
हो, तेच तर सांगितलं तिचा हात पाहून. फार धाडसी निर्णय घ्यावा लागणार आहे तिला. आणि आमची पुण्याची मुलं आहेतच त्या श्रेणीतली, कोणी त्यांच्या प्रेमात पडतात.
ओ पुणेकर, हा अहो, काय बोलतायस राव तुम्ही? काय कळतं का तुम्हाला? एक तर ही पोर घर सोडून पळून आली हा, आणि वरून तुम्ही अजून तिला फूस लावताय. हा, हिच्या जागी तुमची घरची पोर पळून गेली असती मग तुम्ही असंच बोलला असता का? हा, काय बोलताय तुम्ही बी?
एकदम करेक्ट अण्णा, एकदम करेक्ट बोलताय बघा तुम्ही. हे आजकालचं हुडगा हुडगी
हुडगा हुडगी
काय?
म्हणजे पोर पोरी पळून जाऊन लग्न म्हणजे फॅशनच करून सोडली आहे बघा की हो.
बर.
फॅशन आहे, फॅशन म्हणता त्याला. शब्द तरी माहिती आहे का? पळून जाणं म्हणजे फॅशन नव्हे, कपड्यांची फॅशन असते ती. मोठे आले नाकाने कांदे सोलणारे, थोबाड बघा यांचे.
ओ सर, इकडं बघा इकडं. अहो आमची भाषा जरी अशुद्ध असली ना तर आमचे विचार लय शुद्ध आहेत बघा. हा.
अहो त्याला विचार नाही, त्याला विचार म्हणतात.
ए तू का आमची इथं शाळा घेतो का? हल तिकडे. काय पण बोलतोय, काय तर तुला कळतं का काही?
ओय, बोलताय का भांडताय? अरे बोलताय का भांडताय?
हा बोला साहेब.
हा, काय बाजार लावलाय? चला, गाडी नीट होऊन आली, आपापल्या जागेवर जाऊन बसा. आवरा तुमचा मच्छी बाजार, चला लवकर.
ओ ड्रायव्हर साहेब, अहो प्रवासी आहे ते.
यांना सांगतोय ना राजा.
अय्यो, येते निघते. अहो पुण्याला म्हणते मी. अय्यो ड्रायव्हर.